रावणाचा जन्म. ही गोष्ट आहे फारच प्राचीन काळातील. ब्रह्मदेवांना पुलस्ती नावाचा पुत्र झाला. तो फारच महातपस्वी, सूर्यासारखा तेजस्वी होता. चार वेद त्याला मुखोद्गत होते. त्याचा विवाह तृणबिंदूची कन्या देववर्णी हिच्याशी झाला. तिच्यापासून त्याला विश्रवा नावाचा मुलगा झाला. त्याला भारद्वाजाची मुलगी दिली. त्यांना कुबेर नावाचा मुलगा झाला. विश्रव्याचा मुलगा म्हणून त्याला वैश्रवण असे म्हणतात. त्याने कठोर अशी तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. ब्रह्मदेवांनी त्याला पुष्पक विमान आणि सागरातील लंकेचे राज्य दिले. ही लंका पूर्वी ब्रह्मदेवांनीच निर्माण केली होती. ती दानवांनी बळकाविली. नंतर ब्रह्मदेवांनी ती परत मिळवून कुबेराला दिली. त्यावेळी पाताळ लोकात सुमाळी नावाचा एक दैत्य राहत होता. एकदा पृथ्वीतलावर ब्राह्मणाचा वेश धारण करून तो आला. त्यावेळी त्याने आपल्या लंकेत दुसराच कोणीतरी राज्य करतोय हे पाहिले. हे पाहून त्यांना आधी खूप आश्चर्य वाटले. लंकेवर कुबेर राज्य करत आहे हे पाहून त्याने विचार केला की कुबेरच्या पित्याला जर आपली मुलगी दिली तर लंका मिळवणे फारच सोपे जाईल. असा विचार करून तो दैत्य ब्राह्मण वेशात विश्रव्याकडे गेला आणि म्हणाला, मी एक दरिद्री ब्राह्मण आहे. मला एकुलती एक सुंदर कन्या आहे. तिचा आपण स्वीकार करावा. विश्रव्याला यामागील कोणतेही कटकारस्थान समजले नाही. त्याने सुमाळीची विनंती मान्य केली. मग तो दैत्य सुमाळी आपली कन्या कैकसी विश्रव्याला देऊन पाताळ लोकात निघून गेला. एकदा सूर्यास्ताच्या वेळी कैकसीने विश्रव्याकडे शरीरसुखाची मागणी केली. सूर्यास्ताची वेळ ही संध्यावंदनाची वेळ असते. असे असूनही कैकसीने अशी मागणी करणे विश्रव्याला पटले नाही. तो संतापला. त्याने कैकसीची इच्छा पूर्ण केली, कारण त्याला बालहत्येचे पाप ओढून घ्यायचे नव्हते. परंतु त्याने कैकसीला श्राप दिला, तू महातामसी पापिनी आहेस. तुझ्या पोटी ब्रह्मराक्षस जन्माला येईल. विश्रव्याची शापवाणी ऐकून कैकसीने विश्रव्याचे पाय धरले. मला एक तरी सुपुत्र द्या अशी मागणी केली. विश्रव्याने तथास्तु म्हटले. काही दिवसांनी कैकसीला रावण व कुंभकर्ण नावाची दोन मुले जन्माला आली, तर तिसरा मुलगा बिभीषण ही जन्मला. पित्याच्या वरामुळे तिसरा तिसरा मुलगा हा साधू पुरुष म्हणून जन्माला आला.
त्राटिका आणि शूर्पणखा या रावण आदींच्या दोन बहिणी. पण या सगळ्यात एकच देवभक्त होता, तो म्हणजे बिभीषण. एकदा रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण हे गोकर्ण क्षेत्री अनुष्ठान करायला बसले. रावणाने शंकराची आराधना केली, कुंभकर्णाने ब्रह्मदेवांची आणि बिभीषणाने भगवान विष्णूंची आराधना केली. ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन तिघांनाही वर दिले. रावणाने वर मागितला, इंद्रादी सर्व देवांना मी बंदिशाळेत घालीन. सर्वांना माझ्या आज्ञा मान्य कराव्या लागतील. मला सर्व प्रकारची संपत्ती, संतती, विद्या आणि धन प्राप्त व्हावे. मी सर्व कलांमध्ये प्रवीण व्हावे. रावणाने मागितलेला वर हा देवांना घाबरवणारा होता. त्यानंतर कुंभकर्णाची वर मागण्याची वेळ आली. त्यावेळी घाबरलेल्या देवांनी देवी सरस्वतीला विनंती केली. कुंभकर्णाच्या जिभेवर जाऊन त्यांनी भ्रम निर्माण करावा असे सांगितले. त्यानुसार सरस्वतीने कुंभकर्णाच्या बुद्धीत भ्रम केला. ब्रह्मदेवाने कुंभकर्णाला वर मागण्यास सांगितले. मला अखंड निद्रा द्या. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले आणि कुंभकर्ण मेल्यासारखा झोपी गेला. त्याचे सारे ज्ञान नष्ट झाले. निद्रा म्हणजे मूर्तिमंत अज्ञान. निद्रा माणसाचे सारे काही नष्ट करते. इथे तर अखंड निद्रा मागितल्यामुळे कुंभकर्ण कधीही उठणार नव्हता. कुंभकर्ण रात्रंदिवस निद्रासागरात बुडून गेला. जागे होण्याचे भान त्याला राहिले नाही. कुंभकर्णाची ती अवस्था पाहून विश्रव्याला फार दुःख झाले. त्याने ब्रह्मदेवांना प्रार्थना केली, कुंभकर्णाला सहा महिन्यानंतर एक दिवस तरी जाग यावी, जेणेकरून तो एक दिवस तरी सर्व सुखांचा अनुभव घेईल. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हणून ती मागणी पूर्ण केली. विभीषणाला ब्रह्मदेवांनी वर मागण्यास सांगितलं. प्रभो, मला साधुसंतांचा सहवास घडावा. माझ्याकडून वेद, पुराणे, शास्त्रे श्रवण व्हावीत. माझ्या ठिकाणी दया, क्षमा, शांती हे सद्गुण निर्माण व्हावेत. माझ्याकडून कोणाचाही मत्सर, द्वेष होऊ नये. माझ्या हातून भगवान विष्णूंचे चिंतन व्हावे. विभीषणाची इच्छा ऐकून ब्रह्मदेवांना खूप आनंद झाला. विभीषण खरोखर धन्य होय. रामाचे जे उपासक असतात त्यांची ही लक्षणे आहेत. मग ब्रह्मदेवाने विभीषणाला सांगितले की तुला रघुनंदन श्रीराम नक्की भेटेल.
तो तुला चिरंजीवपद देईल. हे सांगून ब्रह्मदेव निघून गेले. ब्रह्मदेवांनी दिलेल्या वरामुळे रावण मात्र उन्मत्त झाला. त्याने राक्षस गोळा करून देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याने लंकेवर स्वारी केली आणि कुबेरावर हल्ला केला. कुबेर काही केल्या हरेना हे लक्षात आल्यावर कपटी रावणाने पित्याच्या नावाने पत्र पाठवून रावणाला संपूर्ण राज्य देण्यास सांगितले. कुबेराने वडिलांचा आदेश मानून रावणाला लंका दिली. त्या दिवसापासून रावण लंकापती झाला. आपल्या पुष्पक विमानात बसून कुबेर ब्रह्मदेवांकडे गेला. त्यांनी कुबेराला मेरू पर्वताच्या पठारावर अलकानगरी निर्माण करून दिली. तेथील राज्य त्याला दिले. रावण लंकेचा राजा झाल्यावर सगळीकडे हाहाकार माजला. तो राजा झाला हे कळताच मयासुराने आपली कन्या मंदोदरी रावणाला दिली. बळीची नात दीर्घज्वाळा कुंभकर्णाचा विवाह झाला. गंधर्वकन्या सरमा विभीषणाची पत्नी झाली. रावण राजा झाल्यामुळे सगळे देव, मनुष्य, राजा भयभीत होऊन गेले. ते सगळे रावणाला शरण आले. रावणाने ब्राह्मणांनाही सोडले नाही. पृथ्वीवर सगळे रावणाच्या जाचाने त्रासले होते. त्यावेळी त्याचा सावत्र भाऊ कुबेर याने निरोप पाठवला, तू ऋषीपुत्र आहेस. तू ब्राह्मणांचा छळ करणे योग्य नाही. तू विचाराने वाग, अविचार सोड, अहंकाराला बाजूला कर. हा निरोप ऐकून रावण अधिकच संतापला आणि त्याने कुबेरावर पुन्हा हल्ला केला. त्याची सारी संपत्ती, पुष्पक विमान हिरावून घेतले. कुबेर इंद्रदेवाकडे आश्रयाला गेला. तेथे खजिन्यावर तो राहिला. माझी कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.